सर्व झालं या घट खटकालायचा ठरला नवरतानाचा बाजार भरला का माझ्यावर उपास झाला नवरतानाचा आधीच अंगाने काळी मुडी हातपाच जाते आलं गळून उद्या बसायचं घट म्हणलं की रात्रीच ठेवलंय भगरीचं पीठ म्हणून नाता कसं आलं या अजून बघा ना कुणाची वाट वया जावा जावा बसल्या मी <zels> भय्या ताका बरी ताव मारला ग माझ्या बायको चिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत आमटी केली न्याला बर आई ऊसवर खाल्लं अनबाई झाली करीत गर राजगिऱ्याचा नाही लाडू झिरला ग माझ्या उपाच झाला दिवसाचं ऐका त्याची कहाणी चप्पल न पायामध्ये बया फिरती आणत पण आला डॉक्टर आणला कुलदी पाणी सफरचंद आता ज्यूस पिती आणमागती नारळ पाणी हे साजून उपाय सांगतोय मोरला का माझा बायकुल उपासा धावला